आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
पुण्यातील कोरेगाव पार्क येथील जमीन गैरव्यवहार प्रकरण आता अधिकच चिघळताना दिसत आहे. या प्रकरणात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार अडचणीत येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. काँग्रेसकडून या प्रकरणावरून अजित आणि पार्थ पवार यांच्यावर टीका सुरू असतानाच आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनीच मुख्यमंत्र्यांकडे थेट चौकशीची मागणी करून चर्चेला नवा ट्विस्ट दिला आहे. अकोला येथे पत्रकार परिषदेत बोलताना शरद पवार म्हणाले, पुण्यातील जमीन व्यवहाराचं प्रकरण गंभीर असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. जर मुख्यमंत्रीच एखादी गोष्ट गंभीर म्हणत असतील तर त्याची सखोल चौकशी करून सत्य समाजासमोर आणणं आवश्यक आहे. हे काम सरकारने करावं अशी आमची अपेक्षा आहे. कुटुंबातील सदस्यावरच आरोप असल्याबद्दल विचारलेल्या प्रश्नावर पवार म्हणाले, प्रशासन, राजकारण आणि कुटुंब या सगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. आमच्यातील निवडणुकांमध्येही एकमेकांविरुद्ध लढती झाल्या आहेत. माझा एक नातू अजित पवारांविरुद्ध उभा होता आणि अजित पवारांची पत्नी माझ्या मुलीविरुद्ध उभी होती. दरम्यान खासदार सुप्रिया सुळे यांनी पार्थ पवारांची पाठराखण केली होती. त्यांनी सांगितले होते की मी सकाळी पार्थला फोन करून विचारलं. त्यांनी सांगितलं की मी काही चुकीचं केलेलं नाही, माझ्या वकिलांशी बोलणं झालं आहे. जर तसं असेल तर वकील याबाबत स्पष्टीकरण देतील. सुळे यांनी सरकारलाही प्रश्न विचारले, जर सरकारी जमीन होती तर ती विकता येते का? विक्री झाली असेल तर ती नियमानुसार झाली का? तहसीलदार म्हणतात की मी सही केलेली नाही, मग सहीशिवाय व्यवहार झाला कसा? या सर्व घडामोडींमुळे पार्थ पवारांच्या अडचणी वाढताना दिसत असून आजोबा शरद पवार यांच्या वक्तव्याने या प्रकरणातील राजकीय तापमान आणखी वाढलं आहे.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.